आज पुन्हा एकदा पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतामध्ये रक्तपात घडवलाय. जम्मू-काश्मीरमधल्या पुलवामामध्ये जवानांच्या ताफ्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केला. आत्मघाती हल्ल्यामध्ये भारताचं खूप मोठं नुकसान झालंय. बेचाळीस जवान यामध्ये शहीद झालेत. शहीदांची संख्या आणखी वाढण्याची भीती व्यक्त केली जाते.
काश्मीरच्या पुलवामात आतापर्यंतचा सर्वात मोठा हल्ला. कारमध्ये स्फोटक भरून आत्मघाती हल्ला. बेचाळीस जवान शहीद. अडीच हजार सीआरपीएफ जवानांवर होतं लक्ष. उरीपेक्षाही मोठा हल्ला. देशात पाकिस्तान विरोधात संताप. पुलवाम्यातील गोरीपोरा भागात सीआरपीएफच्या जवानांचा ताफा आला आणि तोच मोठा स्फोट झाला. हा स्फोट एवढा भीषण होता की जवानांची गाडी हवेत उडाली आणि गाडीचे तुकडे तुकडे झाले. सीआरपीएफचा ताफा जम्मूहून श्रीनगरकडे जात होता. अवंतीपुरातील गोरीपोरा इथं ताफ्याला लक्ष्य करण्यात आलं. सत्तर वाहनांमध्ये अडीच हजार जवान आणि अधिकारी होते. आणि हे भेकड कृत्य केलंय जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या आदिल अहमद या दहशतवाद्यानं. जवानांचा ताफा येताच स्फोटकानं भरलेल्या कारनं धडक दिली आणि मोठा स्फोट घडवून आणला. स्फोट होताच दहशतवाद्यांनी गोळीबारही केला.
It's a terror incident, and uh, we are looking into uh, to the possibility of what led to this blast. Uh, that was a, uh, there was a R O P, there was a vehicle convoy which was coming, and it was uh, there is an explosion. And what is the nature of explosion? How it has happened? What led to this explosion? These are all subject of investigation. So we are going to carry out a professional post-blast investigation.
काश्मीरच्या पुलवामात जवानांच्या ताफ्याला टार्गेट करण्यात आलं.
मात्र ही घटना नेमकी कशी घडली असू शकते याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतोय. हा आपल्याकडे एक व्हिडिओ आहे, इजिप्तमध्ये घडलेली ही घटना आहे. ही काही पुलवामातला आजचा व्हिडिओ नाही आहे. आपण बघू शकतो अशाच प्रकारे तो एक आजचा हायवे होता. हा जो व्हिडिओ आहे हा आजचा नाही आहे, मी परत आपल्याला सांगतोय, हा इजिप्तचा व्हिडिओ आहे. आणि ही जी कार तुम्ही बघताय सर्कलमध्ये, याच कारमध्ये स्फोटकं होती आणि हा स्फोट जो आपण बघतोय अशाच प्रकारे आज स्फोट घडवण्यात आला. इथं आपण बघू शकतो की हायवेवरती बाकीच्या गाड्या होत्या. अशाच प्रकारे पुलवामात आज सी आर पी एफच्या जवानांचा ताफा चालला होता आणि याच ताफ्याच्या दरम्यान ही जी गाडी अशा प्रकारे जी स्फोटकं ठेवलेली जी गाडी होती ही अशा प्रकारे स्फोट घडवण्यात आला आणि आपल्या जवानांचं मोठं नुकसान करण्यात आलेलं आहे. उरी हल्ल्यानंतर दहशतवाद्यांनी पुन्हा श्रीनगरमध्ये रक्तपात घडवलाय. त्यामुळे आता पाकिस्तानच्या तुकड्यावर जगणाऱ्यांना त्याच भाषेत उत्तर देण्याची मागणी सुरू. जम्मू-काश्मीरमध्ये आता हाय अलर्ट जारी झालाय. सरकारमध्येही घडामोडींना वेग आलाय. गृहमंत्री राजनाथ सिंग आता श्रीनगरमध्ये जाणार आहे. दहशतवाद्यांनी पुन्हा जवानांना टार्गेट करून भारताला इशारा दिला, पण आता या दहशतवाद्यांना यमसदनी पाठवण्याची तयारी सुरू झाली आहे. Bureau report, T V nine Marathi.
Cancer बद्दल आपण पाहिलं तर कॅन्सरचा एक उपाय असतो, त्यामध्ये केमोथेरपी केली जातेच. मात्र काही वेळेला असं होतं की तो अति वाढला तर तो भाग कापून काढावाच लागतो. तसंच आता पाकिस्तानच्या बाबतीमध्ये झालेलं आहे का? ती वेळ आता आलेली आहे का की कायमचा पाकिस्तानला धडा शिकवावा? पाहूयात एक रिपोर्ट.
पुलवामातील दहशतवादी हल्ल्यानंतर पुन्हा सर्जिकल स्ट्राईक होणार? भारत पाकिस्तानला पुन्हा घरात घुसून मारणार? शहीदांच्या बलिदानाचा बदला कधी?
समय बहनों भाइयों, मैंने कहा था कि आज से मेरा स्टैंडिंग ऑर्डर है, पहली गोली तो अपनी तरफ से नहीं चलनी चाहिए, लेकिन एक भी गोली यदि पाकिस्तान की तरफ से चलती है तो फिर अपनी गोलियों को काउंट भी नहीं किया जाना चाहिए, गिना भी नहीं।
दहशतवादी हल्ला झाला की आपले गृहमंत्री गोळ्या मोजणार नाही असं म्हणतात, पण आता तीच वेळ आली आहे. पुलवामात मोठ्या संख्येनं जवान शहीद झाल्यानंतर आता पुन्हा सर्जिकल स्ट्राईकची मागणी झाली आहे. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळा हीच ती तारीख आहे ज्या दिवशी भारतीय जवानांनी पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवाद्यांचा खात्मा केला.
आणि आता पुन्हा पुलवामातील हल्ल्यानंतर दुसऱ्या सर्जिकल स्ट्राईकच्या प्रतीक्षेत संपूर्ण भारत आहे. विशेष म्हणजे मोदींनीही सर्जिकल स्ट्राईकचा इशारा देऊन पुन्हा पाकिस्तानला ठेचण्याचा इशारा दिलाच होता.
विश्व में किसी को टेररिज्म समझाना नहीं पड़ रहा है, टेररिस्टों ने समझा दिया है। हम समझाते थे, समझ नहीं आता था, टेररिस्टों ने समझा दिया है। लेकिन जब हिंदुस्तान सर्जिकल स्ट्राइक करता है तब दुनिया को ताकत का अनुभव होता है कि भारत संयम रखता है, लेकिन जरूरत पड़े तो भारत अपने सामर्थ्य का परिचय भी देता है।
आणखी किती हल्ले होणार, आणखी किती जवान शहीद होणार आणि आणखी किती जवानांच्या घरातला दिवा विझणार. त्यामुळं आता फक्त इशारे देऊन चालणार नाही, तर पुन्हा घरात घुसून बदला घेण्याची वेळ आली आहे. Bureau report, T V nine Marathi.